नमस्कार, मी गायत्री, एबीएस न्यूज मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. अक्षय कुमारचा खुलासा, मुलीकडून मागितले ऑनलाईन गेममध्ये अयोग्य फोटोज. अभिनेता अक्षय कुमारने त्याच्या मुलीशी संबंधित एक घटना शेअर केली, जी प्रत्येक पालकासाठी चिंतेचे कारण आहे. काही महिन्यापूर्वी माझी मुलगी एका अज्ञात व्यक्तीसोबत मल्टीप्लेअर व्हिडिओ गेम खेळत होती. खेळताना एक मेसेज आला, तू मुलगा आहेस की मुलगी? मुलीने उत्तर दिले, मुलगी. मग त्या व्यक्तीने विचारले, तू नग्न फोटो पाठवू शकतेस का? मुलीने लगेच गेम बंद केला व आई ट्विंकल खन्नाला सांगितले. अक्षयने महाराष्ट्रात इयत्ता सातवी ते दहावी पर्यंतच्या मुलांसाठी सायबर पिरियड सुरू करण्याची विनंती केली. अलीकडे अशा घटनांमध्ये वाढ झाली. A B S News Marathi.